नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे chandukaka Saraf private limited Hadapsar शाखेमध्ये. संपूर्ण address डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील patla, बांगड्या, Tode, अँटिक, टेम्पल अशा असंख्य व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मी विशाल उन्हाळे, chandukaka Saraf Hadapsar ब्रांच येथील काम करत असून आपल्याकडे नवीन प्रकारच्या आता बँगल्स आलेल्या आहेत. जशा प्रकारे आता एक तोड्यामध्ये एक बँगल्स अशी बसेल अशापासून आता चालू केलं आहे कंपनीने काम. याच्यामध्ये मशीन वर्क वगैरे सुद्धा आपण चालू केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास तुम्हाला एक तोड्यामध्ये ही एक बँगल बसेल आणि डिझाईन बघा कशा पद्धतीने बनवलेली आहे. हे पूर्ण मशीन वर्क म्हणतात त्याला. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे एक तोड्यापासून पुढे हा डेली यूज पण करू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला काही हरकत नाही.
आणि ते यूज पण करू शकतो.
तुम्ही जेव्हा मोड वगैरे करणार तेव्हा घट वगैरे काही नसेल.
हो.
याच्यामध्ये आहे तशा वजनाला आपण वजन देतो. आता आपल्याकडे कंपनीने नवीन पॉलिसी काढलेली आहे, वजनाला वजन आपण देणार. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे एक तोड्यापासून जे चालू होतं तर मग जसं तुमची रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीने आपण तुम्हाला बनवून देणार. आता हे बघा, हे साडेतीन तोड्यामध्ये चार बँगल्स बसतात, म्हणजे एक जवळपास तुम्हाला सात ग्रामची एक बँगल्स भेटते.
सात ग्रॅममध्ये.
हा, सात ग्राम मध्ये ही एक एक बँगल बसते. हे पण तुम्ही डेली यूज करू शकता. याच्यावर तास वर्क वगैरे सगळं बघून घ्या.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला काही न करता तुम्हाला डिझाईन वगैरे मध्ये घाण जाऊन बसत नाही, छान डिझाईन आहे एकदम.
हो, डेली वेअर करण्यासाठी एकदम छान आहे.
हो, डेली वेअर करण्यासाठी एकदम छान. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जशा पद्धतीने पाहिजे, आता जवळपास आपल्याकडे हे बँगल्स आहेत बघा, हे जवळपास तुम्हाला सहा तोड्यामध्ये बसतात. आता तुम्हाला याच्यामध्ये हे डेली वेअर करू शकता, फंक्शनल वेअर करू शकता. आता जवळपास याच्यामध्ये तुम्ही एका हातात दोन बँगल्स जरी घातल्या तरी ते छान दिसतं.
हो.
याच्यासोबत हे सेट तुम्ही करू शकता. परत आपल्याकडे त्याच्याच मध्ये आता नवीन एक मशीन वर्कच्या अँटिक मध्ये आलेल्या आहेत बँगल्स मध्ये म्हटलं तर हे जवळपास तुम्हाला फंक्शनल यूज साठी एकदम चांगलं, याचे खडे वगैरे काही पडत नाही. आता नवीन पॉलिश मध्ये नवीन फिनिशिंग मध्ये हे सगळे बँगल्स आलेले आहेत. याचं वर्क बघून घ्या.
डिझाईन एकदम छान केलेली आहे ना?
हो, डिझाईन बघा एकदा, याच्यामध्ये मीना वर्क वगैरे सर्वच दिलंय, स्टोन वगैरे सहित सर्व आहे.
हो. एकदम छान युनिक डिझाईन आहे.
हा, ही एकदम युनिक डिझाईन आहे. आता लेटेस्ट मध्ये ट्रेंडिंग मध्ये म्हटलं तर अशा बँगल्स जास्त चालू आहे.
अँटिकमध्ये आहे ना हे?
हो, हे अँटिक मध्ये बांगडी बनवलेली आहे आपण कंपनीने. ह्याच्या आता याच्या वेट म्हटलं तर सगळ्यात कमी आहे.
त्याचं वेट काय आहे सर?
हे साडेपाच तोड्यामध्ये एकदम अँटिक मध्ये जसं म्हणलं जसं बघितलं गेलं तर अँटिक मध्ये म्हटलं तर खूप जास्त वर्क असतं, त्यामुळे त्याचं वजन जास्त बसतं. पण कंपनीने असं कारागीर कडून बनवून घेतलेलं आहे ज्यामध्ये अँटिक पण दिसलं पाहिजे आणि वेट पण कमी असलं पाहिजे.
हो.
नाहीतर अँटिकचे वेट भरपूर असतात.
अँटिकचे वेट जवळपास तुम्हाला एक दहा तोड्याच्या पुढे जातात, पण आपल्या कंपनीने आता त्याच्यावरती वर्क करून सुद्धा आपण कारागीर करून बनवून घेतले.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे सर?
आता हे जे आहे याला म्हणतात तास वर्क. याच्यामध्ये पूर्ण तास वर्क आणि मशीन वर्क केलेलं आहे. हे तुम्ही फंक्शनल यूजसाठी, डेली वेअरसाठी दोन्ही पण करू शकता. हे आहे सहा तोड्याच्या चार बँगल्स आणि याची डिझाईन पण अशी आहे.
सहा तोळ्याच्या म्हणजे एकदम छान आहे.
हा, एक तोळ्याची एक बारा ग्रामची एक बँगल बसेल आणि एकदम छान डिझाईन आहे बघा.
हो.
याच्यामध्ये तुम्ही कधी पण कसं पण यूज करा, काही होणार नाही.
हो.
याच्यामध्ये हे भरीवपणा पूर्ण आलेला आहे.
छान. आणि ह्याचं काय वेट आहे सर?
आता हे आहे खिडा डिझाईन म्हणतात त्याला. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बँगल्स तुम्ही जसं जुन्या पद्धतीने डिझाईन्स होत्या तशा पद्धतीने आता हे चार तोड्यामध्ये चार बँगल्स म्हणजे एक तोळ्याची एक बँगल्स बसते. हे बघा डिझाईन कशा पद्धतीने बनवलेली आहे ते पण बघा.
हो.
याच्यामध्ये पूर्ण खिडा वर्क म्हणतात त्याला.
छान आहे. ह्याचं पण वर्क छान आहे ना?
हो, आता हे बघा तशाच पद्धतीने हे पण एक डिझाईन आहे. हे पण तुम्हाला एक जवळपास एक नऊ ग्रामची एक बँगल्स बसते.
नऊ ग्रॅमची आहे.
हो, नऊ ग्राम मध्ये एकच बँगल बसते.
वर्क छान केलेलं आहे त्याच्यावर पण रोज.
हो, वर्क याच्यामध्ये पूर्ण फुल पानं वगैरे सर्व दिलेलं आहे, त्या पद्धतीने बनवलेलं आहे. हे फंक्शनल यूज, डेली यूज साठी तुम्ही यूज करू शकता.
हो. आणि डे यूज पण करू शकता, एकदम छान आहे तर.
हो, डेली यूज करू शकता तुम्ही. पण एक आपण त्या बँगल्स मध्ये जसं गोल्ड फॅन्सी मध्ये बनवतात तसं याच्यामध्ये कलकत्ते डिझाईन टाईप बनवलेलं आहे. हे पण बघून घ्या. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या साईज तुम्हाला अवेलेबल असतील. म्हणजे जसं दोन पॉईंट दोन पासून ते दोन पॉईंट आठ पर्यंत सगळी डिझाईन आपण तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल करून देणार.
हो ना. छान आहे, त्याच्यावर पण वर्क छान केलेलं आहे याच्यावर.
हो, याच्यावरचं वर्क बघून घ्या एकदा. याच्यावरचं वर्क जे आहे तास वर्क म्हणतात त्याला.
हो.
याच्यामध्ये मॅट फिनिश, ग्लॉसी फिनिश दोन्ही आलेलं आहे.
छान आहे. त्याचं वेट काय आहे?
याचं वेट आहे बघा साडेतीन तोडं. साडेतीन तोड्यामध्ये हे चार बँगल्स बसतात, म्हणजे एक आठ ग्रामचे तुम्हाला बँगल्स होईल.
आठ ग्रॅमचे.
हो,
छान आहे. तुम्ही दोन पण घेऊ शकता.
तुम्ही दोन पण घेऊ शकता.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला जसं कस्टमाइज पाहिजे, तर तुम्हाला हे आवडलं असेल आणि तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर ते पण आपण तुम्हाला तयार करून देणार.
हो.
आता बघा आपल्या कंपनीने पाटल्यांमध्ये सुद्धा पण आपल्याकडे आता नवीन फॅन्सी डिझाईन, जसं आता जे लेटेस्ट ट्रेंडिंग आहे, जशामध्ये आता लोक घेत आहेत तशा पद्धतीने जुन्या जुन्या न करता तशा नवीन पद्धतीने आपल्या पाटल्या सोड जोडलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जर बघा ही डिझाईन जी आहे ही फक्त पाच तोळ्यांमध्ये दोन बँगल्स बसतात आणि कमीत हो पाच तोळ्यामध्ये दोन आणि डिझाईनचे असून सुद्धा ह्या पाटल्या जर पाटल्या जास्त जेवढ्या जास्त भरीव तेवढं जास्त वजन असते, पण कंपनीने तुम्हाला कारागीरचं वर्क बघून तुम्ही याच्यामध्ये डिझाईन बघू शकता कसे छान पद्धतीने बनवलेले आहे.
पाच तोळ्यामध्ये दोन. छान आहे एकदम.
त्याच पद्धतीने नवीन एक तास वर्क मध्ये मशीन वर्क म्हटलं तरी चालेल. तर याला एक बघा, याच्यामध्ये पूर्ण असं पानांची डिझाईन बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ती पाटली पण जुन्या पद्धतीची वाटली नाही पाहिजे आणि तुम्ही फंक्शनल यूज पण करू शकता. डेली यूज करायला तर काही प्रॉब्लेमच नाही, डेली यूज पण करू शकता, पण फंक्शनलला जास्त छान करून दिसते. आणि ही साडेचार तोळ्याचे चार बँगल्स, दोनच बँगल्स आहेत. आता याच्यामध्ये जवळपास तुमची एक बँगल्स बावीस ग्रामची बस.
हो, छान आहे. आणि ऑफिसला जाणाऱ्या महिलांना शिंगल घालायचे.
हो, ते पण घालू शकतात. एक कळा म्हणून तुम्ही ते पण यूज करू शकता.
हो.
जशा पद्धतीने तुम्हाला यूज करायचं आहे, हे म्हणजे ऑलराऊंड डिझाईन आहे.
हो.
जशा पद्धतीने घालायचं तसं तुम्ही घालू शकता. फंक्शनल यूजसाठी, ऑफिस यूजसाठी, घरच्यासाठी कसं पण चालेल.
छान आहे. तर आजचा गोल्डचा रेट काय आहे सर?
आजचा गोल्डचा रेट आहे ब्याण्णव हजार सातशे चाळीस रुपये. आजच्या गोल्डच्या प्रमाणे बावीस कॅरेटचा रेट आहे हा ब्याण्णव हजार सातशे चाळीस रुपये.
हो ना.
मग त्याला हो, सगळ्या बावीस कॅरेट तेवीस कॅरेटमध्ये पाटल्या बनतात, बावीस कॅरेटमध्ये बाकीचे दागिने बनतात.
आणि हे बँगल्स सगळ्या बावीस कॅरेटमध्ये बनतात का? हो ना.
हो. आता आपल्याकडे तोडे म्हणून एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये हे गजरी तोडे आहेत. या गजरी तोड्यांना तुम्ही वर्क बघा कशा पद्धतीने केलेलं आहे कारागीरनी. एकदम घातल्यानंतर फंक्शनल यूज साठी एकदम छान आहेत आणि दोन तोड्यात एकच बसते.
एकदम. हो ना.
हो, चार तोड्याच्या ह्या दोन म्हणजे एक दोन तोड्याची बसेल आणि तुम्हाला डिझाईन पण बघायला भेटेल कशी मोठी दिसते, पण वजन कमी एकदम.
चार तोळ्याच्या. हो.
आणि हे वापरायला पण काही हरकत नाही, कशात अडकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कसं पण यूज करा, छानच दिसेल.
छान आहे तर गजरी तोडे.
त्याच्यानंतर आपल्याकडे जे जुन्या पद्धतीचे गहू तोडे आहेत त्याच्यामध्ये नवीन अपडेट आणलाय कंपनीने. गहू तोड्यांमध्ये पण तास वर्क मध्ये आता नवीन चालू केलाय. हे बघा कशा पद्धतीने बनवलेलं आहे आणि याचं वजन जवळपास चार तोडे आहे, म्हणजे हे दोन तोड्यात एकच बसतो आणि आपल्याला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर कस्टमाइज करून पण मिळेल. अशा पद्धतीने आपण आता नवीन डिझाईन मध्ये अपडेट्स आणले जुन्या डिझाईन मधूनच.
हो, छान आहे.
त्याच्यानंतर परत आता टेम्पल डिझाईन जे म्हणतात, जे सध्या आता खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये आहे.
हो, टेम्पल.
टेम्पल डिझाईन मध्ये पण आपण आता हस्तमुखी जे असतात त्याच्यामध्ये आपण आणलेले आहेत हे तोडे, त्याच्यामध्ये तुम्हाला पोटा वगैरे सगळं बघायला मिळेल. याच्यामध्ये रेड पॉलिश असतं आणि डिझाईन पण अशी भरीव भरीव असते. तर याच्यामध्ये तुम्हाला हे साडेपाच तोड्यामध्ये दोन बसतात आणि डिझाईन बघा किती मोठी दिसते त्याची.
हो.
हे दिसायला मोठे आणि टेम्पल डिझाईन एकदम भरीव डिझाईन दिसते आणि कोरीव काम असतं याच्यामध्ये.
एकदम हेवी.
कारागीरचं सगळ्या पद्धतीने काम याच्यावरती चालतं.
छान आहे ते एकदम.
त्याच्यानंतर अजून एक टेम्पल डिझाईन मध्ये पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं बनवून भेटेल. हे बघा, ह्या डिझाईन मध्ये पण तोडे तुम्हाला अवेलेबल भेटतील आपल्याकडे. आता याच्यामध्ये हे चार तोड्यामध्ये दोन आहेत आणि ते साडेपाच तोड्यामध्ये होते. जसं साईज राहील तसं तसं तुम्हाला वजन करून मिळेल.
हो ना.
हो,
छान आहे तर. आणि सगळ्या साईज अवेलेबल होतील ना सर?
याच्यामध्ये सगळ्या साईज आपल्याकडे अवेलेबल असतात, ते आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
छान. आणि हे कुठले तोडे आहेत सर?
त्याच्यानंतर आपल्या कुठले हे वाले, हे पण गहू तोड्यामध्ये आहेत.
ते?
हे गहू तोड्यामध्ये नवीन डिझाईन ज्याच्यामध्ये गहू असा दिसला पाहिजे त्या पद्धतीने बनवलेला आहे. एकदम गहू बघा तुम्हाला दिसेलच, एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे याच्यावरती, ज्याच्यामध्ये गहू असा चमकून दिसतो आणि बाकीचे डिझाईन पण त्याला उठून दिसते.
हो.
आणि हे बँगल्स चार तोड्यामध्येच दोन आहेत, याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
छान आहेत. छान आहेत.
त्याच्यानंतर आपल्याकडे एक कलकत्ती पॅटर्न म्हणून येतो, जे की तुम्हाला लग्नासाठी यूज करा, घरच्यासाठी यूज करा, फंक्शनल यूजसाठी करा, लग्नासाठी, एंगेजमेंटसाठी, कशासाठी पण तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीने आपल्या याच्यावरती तुम्हाला चार बँगल्स पाहिजे, दोन बँगल्स पाहिजे, ते, ते पण तुम्हाला भेटणार. आता याच्यामध्ये हे तुम्ही दोन पण घेऊ शकता, चार पण घेऊ शकता.
दोन पण घेऊ शकतो, चार पण घेऊ शकतो.
याच्यामध्ये पण जशी डिझाईन पाहिजे तुम्हाला तशी बनवून भेटेल. आता याच्यामध्ये हे बघा, हे साडेपाच तोड्यामध्ये चार बँगल्स बनलेले आहेत. एक जवळपास तुम्हाला बावीस ग्राम मध्ये दोन बसतील.
छान वर्क केलेलं आहे त्याच्यावर.
याच्यामध्ये पूर्ण कलकत्ती वर्क आहे, ते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये जसं साईज पाहिजे तशा पद्धतीने तुम्हाला बनवून पण भेटेल, किंवा तुमच्याकडे कुठली डिझाईन असेल तर ते पण आपण तयार करून देऊ.
हो.
अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मीना वर्क वगैरे पण नवीन प्रकारे आपण भरलेला आहे, ज्याच्यामध्ये एक भरीव डिझाईन असते. त्या हे बघा तुम्ही बघू शकता, आतमधून पण भरीव आहे आणि बाहेरून पण भरीव दिसणार. आणि याच्यामध्ये पूर्ण मीना वर्क केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हळदी कुंकाची डिझाईन असते ती दिसली पाहिजे त्यासाठी.
हो.
आता हा पूर्ण सहा बँगलचा सेट तुम्हाला एक साडेआठ तोळ्यामध्ये भेटतो. आणि तुम्हाला जर ह्या दोनच बँगल्स घ्यायच्या असतील तर तुम्ही ह्या चार तोळ्यामध्ये ह्या दोन बँगल्स बसतात, तर तुम्ही दोन पण घेऊ शकता आणि चार पण घेऊ शकता.
हो.
तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळेल.
कलकत्ती वर्कमध्ये आहेत ना हे?
हो, हे सर्व कलकत्ती वर्क मध्ये झालं. आता तुम्हाला दाखवतो आपल्याकडे टेम्पल डिझाईन. टेम्पल डिझाईन मध्ये पण कशाचं हे वाला.
ह्याचं काय वेट आहे सर?
आता हे जे आहे हे आपल्याकडे दहा तोळ्याचे आहे. याच्यामध्ये बघा ब्रॉडनेस खूप आहे, त्याच्यामुळे याचं वजन जास्त आहे. आणि याची जे वर्क केलेलं आहे ते पूर्ण एकदम भरीव भरीव वर्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
हो, छान आहे.
आता याच्यामध्ये दोन बँगल्स पण तुम्ही घेऊ शकता आणि याच्या आतमधून पण तुम्हाला भरीवपणात मिळेल. याच्यावरती होलमार्क दागिने वगैरे सगळं दिलेलं असतं.
आतमधनं पॅक केलेले आहे ना हे?
हो, आतमधनं पॅक केलेले आहे.
हो.
आता हे पूर्ण दहा तोळ्याचा सेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं बनवून पण भेटेल. जे ट्रेंडिंग मध्ये चालू आहे, जसं तुम्ही बघताय मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चलन फक्त आपल्याकडे टेम्पल डिझाईन मध्ये चालू आहे. तर कंपनीने त्याच्यावरती पण काम करून अशा भरपूरशा पद्धतीने जसं टेम्पल डिझाईन असतं सेम तशा पद्धतीने आपल्याकडे सेट्स अवेलेबल केलेले आहेत. तुम्हाला जी साईज हवी ती साईज मध्ये पण अवेलेबल आपण करू शकतो. आता याच्यामध्ये बघा डिझाईन पूर्ण याच्यामध्ये पोटा, टेम्पल डिझाईन, त्याच्यामध्ये गेरू पॉलिश वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आता हे जवळपास हा साडेनऊ तोळ्याचा सेट आहे. आता हे कलकित्ते डिझाईन नसून टेम्पल डिझाईन असून सुद्धा याच्यामध्ये कमी वेटमध्ये आपण कशा भरीव पद्धतीने आपण बँगल्स बनवलेले आहे.
स्टोन पण छान यूज केले ते इथं.
हो, हेच पूर्ण एकदम चांगल्या प्रकारे आपण स्टोन बसून घेतो आणि चांगल्या क्वालिटीचेच आपण स्टोन लावतो याच्यामध्ये, जे की खराब होत नाही कधी.
कोटा स्टोन असतात ना हे?
याला म्हणतात पोटा.
हां.
हा, याच्यामध्ये कलरचा स्टोन, याच्यामध्ये पिंक कलर लावलेला आहे, दुसऱ्या याच्यामध्ये कुठल्या याच्यात ग्रीन असतो. आता सध्या तरी याच्या डिझाईन नुसार याला पिंक कलरचा स्टोन लावलेला आहे.
हो, छान आहे.
याच्यामध्ये पण तुम्ही दोन बँगल्स किंवा चार बँगल्स घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने हे बघा, याच्यामध्ये पण मल्टी कलर स्टोन्स टाकलेला आहे. तेच टेम्पल डिझाईन मध्ये गेरू पॉलिश, त्याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रीन स्टोन आणि फुल पाकळ्यांची डिझाईन बनवलेली आहे पूर्ण. हे बघा, याच्यामध्ये ग्रीन स्टोन, पिंक स्टोन दोन्ही टाकलेले आहेत.
प्र-
हे सगळे पोटा असतात, हे कधीच खराब होत नाही.
हो, आणि डिझाईन एकदम छान बनवली की एकदम नाजूक.
हो, हे पूर्ण एकदम कोरीव आणि नाजूक डिझाईन तुम्ही फंक्शनल यूज साठी कधी पण यूज करू शकता.
हो,
आणि ही डिझाईन तुम्हाला कस्टमाइज करायची असेल तर करून देईल, करून मिळेल.
छान डिझाईन आहे एकदम.
त्याच्यानंतर आता हे हाफ राऊंड मध्ये झालेत, अशाच पद्धतीने तुम्हाला फ्लॅट मध्ये दाखवतो. हे तुम्हाला जर फ्लॅट मध्ये पाहिजे असेल तर फ्लॅट मध्ये पण मिळेल. हे बघा, हे अशा पद्धतीने फ्लॅट फ्लॅटचं काम केलेलं असतं. ते हाफ राऊंड मध्ये होते, हे फ्लॅट राऊंड मध्ये आहेत पूर्ण.
छान वर्क केले ह्याच्यावरती पण.
याच्यामध्ये दोन बँगल्स, चार बँगल्स जशा पद्धतीने पाहिजे तुम्ही घेऊ शकता.
हो,
हे बघा डिझाईन बघा.
छान आहे.
आता हे पूर्ण बँगलचा सेट आहे, हा पण दहा तोड्याचा, पण याच्यामध्ये भरीव वर्क जास्त असून सुद्धा त्याच्यामध्ये दहाच तोडं यूज केलं गेलेला आहे. आणि हा पूर्ण सहा बँगलचा सेट असल्यामुळे दहा तोडं बसलेला आहे.
हो, तुम्ही ह्याच्यातल्या दोन पण घेऊ शकता, चार पण घेऊ शकता.
याच्यातलं तुम्ही दोन पण घेऊ शकता, चार पण घेऊ शकता.
हो, नाहीतर नुसत्या पाटल्या पण घेऊ शकता.
हा, नुसतं पाटल्या पाहिजे असेल नुसतं पाटल्या पण घेऊ शकता.
हो,
तुम्हाला जशा पद्धतीने पाहिजे तसं आपण तुम्हाला देऊ.
याचं काय वेट आहे सर?
ह्या बँगल्सचं पण वेट आहे. हे आता पूर्ण फुगीर डिझाईन बनवलेलं आहे. याच्यामध्ये असं दिसायला मोठं मोठं दिसतं आणि डिझाईन पण एकदम सुंदर पद्धतीने बनवलेली आहे. आता याच्यामध्ये बघता क्षणी असं वाटतंय की हे पंधरा तोड्याचे असतील, पण याचं नाही, याचं वजन आहे फक्त दहा तोडे.
हो.
आणि दहा तोड्यामध्ये तुम्हाला दोन पाहिजे असेल दोन पण घेऊ शकता, पाटल्या पाहिजे असेल याच्यात तर पाटल्या पण घेऊ शकता, किंवा मग चारचा सेट पाहिजे असेल, सहाचा सेट पाहिजे असेल, सगळ्याकडे आपल्याकडे साईज अवेलेबल आहे.
हो ना, छान आहे ते एकदम.
याच्यामध्ये पोटा पण बघा कशा पद्धतीने लावला आहे, छोटा आणि एक मोठा डायरेक्ट.
मोठा. हो,
याच्यामध्ये पूर्ण कॉम्बिनेशन करून तशा डिझाईनच्या पद्धतीने त्याच्यामध्ये लावलेला आहे.
वर्क पण एकदम छान केलेलं आहे.
वर्क पण त्याच्यामध्ये एकदम सिंगल, हा त्याच्यामध्ये वर्क बघता क्षणी तुम्हाला डोळ्यात भरण्यासारखं वर्क केलेलं आहे.
असा ब्रॉडनेस आला एकदा. हो, तुम्हाला इथं टेम्पल, अँटिक, नुसत्या बँगल्स, पाटल्या सर्व काही मिळून जातील.
हो, आता आपल्याकडे तसाच प्रकारे आता राजवाडी जी डिझाईन जी म्हणतात अँटिक कुंदनमध्ये, तशा पद्धतीने आपल्या कंपनीने त्याच्यावर वर्क करून सुद्धा आपल्या हेकडे नवीन डिझाईन पद्धतीने बनवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पूर्ण कुंदनचं वर्क केलेलं आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा पोटा आपण लावत नाही. हे सगळे कुंट कुंदन अँटिक कुंदन असतं.
कुंदन वर्क आहे.
आता याच्यामध्ये जवळपास हे भरीव वर्क असल्यामुळे याचं वजन जास्त जातं आणि तुम्हाला जशा पद्धतीने सेट पाहिजे, दोन बँगल्स पाहिजे, चार बँगल्स पाहिजे, तुम्ही ते पण घेऊ शकता. याच्यामध्ये आता हाच सेट म्हटला तरी हा पूर्ण असा एकदम डायमंड लुक देतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त हा तेरा तोळ्याचा सेट आहे.
तेरा तोळे.
हो, तेरा तोळ्याचा.
छान वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
याच्यावरती वर्क बघा, तुम्हाला ऑक्सिडाइज वर्क वगैरे सुद्धा.
आणि हे बावीस कॅरेट मध्ये बनलेले आहेत का?
हो, हे सर्व तुम्हाला दागिने पूर्ण बावीस कॅरेट मध्ये भेटतील.
बावीस कॅरेट.
हो, याच्यावरती हॉलमार्क वगैरे सगळं आपल्या कस्टमाइज असतं.
हो,
याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता कशा पद्धतीने बनवलेले आहे. एकदम छोटं छोटं काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते डिझाईन पण दिसून येते.
हो, छान आहे.
अशाच पद्धतीने दुसरे एक तुम्हाला चार बँगलचा सेट येतो, ज्याच्यामध्ये मीना वर्क, इनॅमल वर्क दोन्ही केलेलं असतं, कुंदन वर्क केलेलं असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला असं कळून येणार नाही की याच्यामध्ये कुठलं वर्क केलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये हे इनॅमल वर्क आहे, हे सगळे कुंदन्स आहेत, पण हे सोन्या पण त्याच्यामध्ये प्रपोर्शनेट आणलेलं आहे, जेणेकरून सोनं पण दिसलं पाहिजे. आणि ते राजवडी डिझाईन त्याच्यामध्ये महत्वाचं आहे की राजवडी डिझाईन, ज्याच्यामध्ये आता हेच बघा, हेच तुम्हाला साडेसहा तोळ्याचे हे चार सेट मिळेल, चार चार.
हो,
हे फक्त साडेचार तोळ्यामध्ये चारचा सेट आहे.
छान आहे. आणि हे कुंदनचं वेट कसं यु पकडलं जातं?
कुंदनचं वेट तुम्हाला मायनस करून भेटेल सोन्याच्या वजनातनं.
हो ना.
जे काही कुंदनचे पैसे असतील ते आपण एक्स्ट्रा लावतो, पण तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला सोन्याच्या वजनातून मायनस करून भेटेल कुंदनचं वजन.
हो ना. छान आहे तर.
त्याच्या व्यतिरिक्त अशाच पद्धतीने ब्रेसलेट टाईप कुंदनमध्ये वर्क करून आपल्या कंपनीने नवीन एक आणलेला आहे. अशामध्ये तुम्हाला स्क्रूचं मिळेल, जेणेकरून तुम्ही स्क्रू ओपन करून ते यूज करू शकता आणि जर काढायचं म्हटलं तरी तुम्ही काढू शकता.
ब्रासलेट टाईप आहे.
ब्रेसलेट टाईप तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये पण कुंदन वर्क बघा कशा पद्धतीने केलेलं आहे, जेणेकरून ते कुंदन वर्क वाटलं पण नाही पाहिजे आणि अँटिक पण वाटलं पाहिजे.
छान आहे. हो, आणि छान आहे, ब्रासलेट टाईप आहे असं एकदम.
हे तुम्ही ब्रेसलेट टाईप पण यूज करू शकता, बँगल्स टाईप दोन घातले तर बँगल्स टाईप होऊन जाईल. आणि हे तुम्ही कशावरती पण यूज करू शकता, ट्रेडिशनल, वेस्टर्न, कशावरती पण घातलं तरी ते सूट होईल तुम्हाला. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला जसं कस्टमाइज पाहिजे तसं डिझाईन वगैरे आपण तुम्हाला सर्व पद्धतीने देतो. तशाच पद्धतीने आपण याच्यामध्ये पण ऑक्सिडाइज वर्क जास्त केल्याने याचा पण लुक आपण वेगळा चेंज केला आहे. जसं तुम्हाला सहाचा सेट मागाशी दाखवला, जो अँटिक मध्ये पूर्ण कुंदनचा वर लुक देत होता, तशाच पद्धतीने हा ऑक्सिडाइजचा लुक देतो, ज्याच्यामध्ये फक्त पानांची डिझाईन याच्यामध्ये ऍड केलेली आहे, जेणेकरून ते सिंपल आणि सोबर दिसलं पाहिजे आणि दिसताना पण असं उठून दिसलं पाहिजे.
हो,
त्यामध्ये कुंदन वर्क बघा कशा पद्धतीने केलेलं आहे, जे जेणेकरून तुम्हाला कुंदन पण छान दिसेल.
आणि कॉम्बिनेशन छान केलंय पिंक आणि ग्रीनचं.
आणि हा पूर्ण हो, आणि मगाशी जो सेट दाखवला होता तो जास्त भरीव असल्यामुळे त्याचं वजन जास्त होतं. आता हा फक्त तुम्हाला बारा तोळ्यामध्ये मिळेल हा पूर्ण सेट, पण याच्यामध्ये तुम्हाला दोन बँगल्स पाहिजे असेल, दोन पाटल्या पाहिजे असेल, ते पण तुम्हाला भेटून जाईल.
तुम्हाला हवं तसं घेऊ शकता तुम्ही, दोन घेऊ शकता.
हो, तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. ज्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल तर कस्टमाइज पण करून मिळेल.
हो, छान. नक्की शॉपला व्हिजिट करा.
आता आपल्याकडे सुवर्ण संधी आहे, अशाच डिझाईन मध्ये अजून काही काही नवीन प्रकारे पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता chandukaka Saraf Hadapsar ब्रँच.
छान. हो, त्याचं काय वेट आहे सर?
त्याच्यामध्ये बघा, हे पण अँटिक पद्धतीने दुसऱ्या एक छोट्या बँगल्स बनवलेल्या आहे, जेणेकरून एक साधारण त्याला लुक आलं पाहिजे त्यासाठी. ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सात तोळ्यामध्ये चार बँगल्स बनवले आहेत, कारण की याचं वजन बघा आणि हे पूर्ण डिझाईन भरीव असल्यामुळे त्याचं वजन वाढवलेलं आहे.
हो,
आणि याच्यामध्ये कुंदन वर्क जास्त असल्यामुळे ते एकदम रजवाडी डिझाईनचे आहे, त्याचा लुक देतोय.
छान आहे.
आपल्याकडे गोटमध्ये पण आहेत, जे की डेली वेअरसाठी सर्वांना कमी वजनामध्ये आणि डेली वेअर करण्यासाठी पण हवे असतात, जे की त्याच्यावरती ट्रेडिशनल वरती सूट झाले पाहिजे, वेस्टर्न वेअर वरती सूट झाले पाहिजे. आता पद्धतीने आपल्या कंपनीने त्याच्यावरती पण काम करून आता सुद्धा आपल्याकडे नवीन डिझाईन्स बघा कशामध्ये गोट फॅन्सीमध्ये आलेले आहे. याला हस्तमुखी गोट म्हणतात, पण आपण हस्तमुखी न करता त्याच्यामध्ये नवीन प्रकारची डिझाईन आणलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हे कमीत कमी तुम्हाला दोन तोळ्यापासून पुढे सुरू होतात, तर तुम्ही किती पण तोळ्यापर्यंत घेऊ शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता.
एक तोळ्याची एक आहे ना म्हणजे?
हा, आता ही एक तोळ्याची एक तुम्हाला मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक तोळ्यामध्ये एक बँगल बसली तरी तुमचं तुम्हाला डेली वेअर करायसाठी पण होतं आणि फंक्शनल वेअरसाठी पण. आणि याच्यामध्ये भरपूरशा डिझाईन्स आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो.
हो.
त्याच्यामध्ये एक प्लेन वाली बांगडी जशी आपली असते, एक कडा टाईप तुम्हाला डिझाईन हवी असेल तर त्याच्यामध्ये तास वर्क आणि मिनिमल वर्क नसतं न करता याच्यामध्ये फक्त मशीन वर्क केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मॅट फिनिश आणि ग्लॉसी फिनिश दोन्ही दिलेलं आहे. आणि हे बॅ हो, गोट म्हणून पण तुम्ही डेली यूज करू शकता.
हो, गोट म्हणून पण यूज करू शकता तुम्ही सेम.
आता हे अडीच तोळ्यामध्ये तुम्हाला दोन बँगल्स बसतात, म्हणजे जवळपास बारा ग्रामची एक बँगल्स तुम्हाला करू शकता.
हो, छान आहे ते.
याच पद्धतीने अजून तुम्हाला फॅन्सीमध्ये जर हवं असेल त्याच्या पण पण कंपनीने काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला पूर्ण ग्लॉसी फिनिश आणि मॅट फिनिशच दिसेल, ज्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला फॅन्सी डिझाईन जसं डेली यूज करायला पाहिजे, ऑफिस यूजसाठी पाहिजे, फंक्शनल यूजसाठी पाहिजे तर तुम्ही करू शकता. आणि याचं वजन पण काही जास्त नाही, याच्यामध्ये तुम्हाला तीन तोळ्यामध्ये दोन म्हणजे पंधरा ग्राममध्ये एकच बसेल तुम्हाला.
हो, आणि डिझाईन पण छान केलेली आहे.
डिझाईन पण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने केलेली आहे, जेणेकरून ते डिझाईन अशी डोळ्यात भरून येईल आणि डिझाईन पण अशी सिंपल वाटेल डेली यूज करण्यासाठी.
हो. छान आहे. आपण दरवेळेस तर हस्तमुखी पाहतोच, पण वेगळ्या पण डिझाईन इथं पाहायला मिळतील तुम्हाला.
बरोबर. हो, आता भरपूरशा कंपनीने याच्यावरती काम करून सुद्धा आपल्याकडे अशा फॅन्सी फॅन्सी डिझाईन आणले जे की आता सध्या ट्रेंडिंगमध्ये हवे आहेत कस्टमरला. तर सर्व प्रकारच्या डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. याच्यामध्ये बघा, हे पण तुम्हाला हस्तमुखीमध्येच आहे, फक्त हस्तमुखी न टाकता याच्यामध्ये थोडी डिझाईन वेगळी एमराल्ड डिझाईन केलेली आहे.
हो, वेगळी. हस्तमुखी आपण आ- पहिल्यापासून पाहतच आलोय.
जे आता रेग्युलर डिझाईन आहे त्याच्यामधून थोडं वर्क न वर्क करून अशा पद्धतीने फॅन्सी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
छान आहे.
आणि याचं वजन काही जास्त नव्हे, याच्यात तीन तोड्यामध्ये हे दोन बँगल्स आहेत जे की तुम्ही डेली यूज करू शकता.
हो, छान.
आणि हे सर्व बावीस कॅरेटमध्ये येतं. तशाच पद्धतीने हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला फक्त फंक्शनल यूजसाठी जरी पाहिजे असतील तर तशा पद्धतीने पण आपल्या कंपनीने वर्क केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही ते पण घेऊ शकता.
हो.
आता याच्यामध्ये हे चार तोड्यामध्ये डिझाईन बनवली आहे, डिझाईन वर्क जास्त असल्यामुळे याचं वजन वाढलेलं आहे, म्हणजे दोन तोड्यात एक तुम्ही घेऊ शकता.
छान आहे. नक्की शॉपला विजिट करा. एकदम छान कलेक्शन आले बँगल्समध्ये.